नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर वर्धा जिल्हा कापूस लोकल, आवक 957 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस AKH4 long staple, आवक 549 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस AKH4 मध्यम स्टेपल, आवक 316 क्विंटलची, कमीत कमी दर 6620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6750 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 806 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 116 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6998 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7196 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 749 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल, आवक 4600 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6970 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 4534 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6970 रुपये क्विंटल.
वरोरा कापूस लोकल आवक 3096 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस लोकल आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6650 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 331 क्विंटलची, कमीत कमी दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6730 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 6030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6650 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक 2090 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6995 रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक 174 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. तरी होते 9 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव. आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.